करने का निर्णय लिया. जय श्री राम. सभी सभी भाइयों का फोटो इसमें आ जाएगा और हमारे सभी भाइयों का यहाँ पर रिकॉर्ड रहेगा कि हम पतंजलि योग समिति की तरफ से आकर जड़ी बूटी के दिन में हमने इस जंगल को हरा भरने करने का कार्य किया है. आइए हम सभी भाइयों को देखते हैं. आगे जाते रहिए थोड़ा थोड़ा सब लोग.
हम जो वृक्ष लगाएंगे वो औषधि वनस्पति है सब.
पूरा पूरा बस करके हमारे सभी भाई बहन देखिए वहां से यहाँ आए हैं.
आंवला है इसमें.
सभी का यहाँ पर हार्दिक स्वागत अभिनंदन है. शाहपुर के जंगलों में मंगलमय वातावरण. ये देखिए सब लोग भारी संख्या में पूरी जंगल में देखिए दूर दूर तक लाइन लगी हुई है, अंदर तक देखिए.
नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हवर आपलं स्वागत आहे.
जय श्री राम.
खूप छान असं या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण करत आहोत.
भारत माता की
ये
जय. मृत्युंजय शुक्ला जी सर है यहाँ पे और ये शुक्ला सर ये <laughs>
भी लाइव
जाएंगे आराम, करेंगे काम.
क्या हो गया सब और ये इनको दो ना, बाबा को दो. टीम और लोग आ रहे हैं इधर जंगल में. जंगल में मित्रांनो, या जंगलात प्रवेश म्हणजे या जंगलातला रस्ता बघा आणि इथून आपण पायवाटेने आतमध्ये जंगलात चाललो आहोत.
Oh my God, इधर खड्डा है,
आता जंगलात चाललोय. जंगलाचा रस्ता खूप छान असा रस्ता आहे या ठिकाणी आणि या जंगलातून आपण ही टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी चाललेली आहे.
खड्डा है, खड्डा है इधर.
खूप छान असं वातावरण जर बघू शकता. असं वृक्षारोपण तुम्ही कधी पाहिलं नसेल. असं छान असं वृक्षारोपण आणि सेल्फी घेत आहेत ताई, खूप छान. आणि ही चला, सुरुवात झाली आहे वृक्षारोपणला. छान अशा परिसरामध्ये आजचा लाईव्ह खरोखर बघण्यासारखा आहे. आजच्या आपल्या लाईव्हला या. आज खास लाईव्ह हा खूप छान असा लाईव्ह आहे मित्रांनो, खास जंगलातून. आणि अरे वा, खेकडा बघा, खेकडा, वा, <laughs> खेकडा, खेकडा आहे बघा, खेकडा, वा. म्हणजे खेकडे <laughs> या पाण्यातून आम्हाला जायचंय मित्रांनो. प्रताप दादा, तुमचे लाईव्ह खूप छान असतात, त्याप्रमाणे मी आज तुमचं बघून आज हा लाईव्ह केलेला आहे. आम्ही वृक्षारोपण करायला आलोय दादा.
वंदना सांभाळून.
आणि चला चला बिंदास.
सर कोई आगे चलो ना, जेंट्स कोई आगे जाओ, मेरे को डर लगता है.
हां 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 नाही, आ जाओ, या या बिंदास या. या ताई, हां या, हळूहळू या.
हळू हळू.
हात पकडा माझा पहिले या. आणि आम्ही हळूहळू चाललेलो आहे या पाण्यामधनं. ओढा आहे एक आणि या ओढ्यातून आम्ही चाललो आहे.
अरे बाप रे, पैर अंदर जाता है रे,
नहीं का, आ जाओ, आ जाओ. चप्पल चप्पल निकालो, चाहिए तो चप्पल निकालो आप.
निकालना पड़ेगा.
हाँ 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 या, हाँ हाँ, चप्पल दोनों जो ना चप्पल
नितिन संभाल के, मैं आगे से लेता हूँ.
संध्या बहन, वो झाड़ दे दो ना किसी के हाथ में.
निकालो, चप्पल. इथे खूप पाणी आहे आणि मी या काकींना सोबत घेऊन हा, मला हात पकडा. ओके, हां, या सावकाश. नाही, चिखल आहे ॲक्च्युली इथे खूप आणि ह्या चिखलातून
एकदम मस्त आहे. पुढे वाहते रेती आहे, रेती.
हा, एक थोडं थोडं एवढं चिखल आहे फक्त. ही टीम, संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे मित्रांनो. हे बघा.
हाँ, वही वही, ऐसा ही होता है.
हां, या या ताई, या या या.
अभी आगे कुछ नहीं है, आगे कुछ नहीं है. आप छोड़ दो, अकेले चलेंगे आप.
सावकाश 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 या. ओके.
बहन जी,
हाँ हाँ.
हाँ हाँ, अभी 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 आ गया, पत्थर आ गया अभी आता हाँ,
आप उनको छोड़ दो, अकेले चलेंगे. एड़ी जितना पानी है बस, एड़ी डूबने जितना पानी है.
वाव, जबरदस्त. प्रताप दादा, आपला दौरा दौरा म्हणजे ना औषधी वनस्पती लावायची तिथे या जंगलामध्ये आणि ना हे जंगलात हो छान. आणि दादा, ऍक्च्युली काय माहिती का दादा, स्वाती लाईफ, नमस्कार स्वातीताई. स्वातीताई, आजची आज पिकनिक अविस्मरणीय आहे आमची. आम्ही असं न एकदम अविस्मरणीय ट्रिप होणार आहे आमची, एवढी जबरदस्त इव्हेंट, खूप छान, जबरदस्त. यालाच म्हणतात पिकनिक. अशी पिकनिक आपण कधीच केली नसती, ती आपण या ठिकाणी अनुभव घेत आहे या पिकनिकचा. या पाण्यामधून, ह्या वाहत्या पाण्यातून आम्ही, वाहतं पाणी आहे आणि या पाण्यातून आम्ही या पिकनिकला आलेलो आहोत.
कसा वृक्षारोपण साठी आम्ही चाललोय.
जबरदस्त वृक्षारोपणसाठी चाललेलो आहे आम्ही. गुड मॉर्निंग स्वातीताई. स्वातीताई आपल्याला लाईव्ह आहे. स्वातीताई, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय,
श्रीराम.
जय श्रीराम. ताई बघा, आमच्या महिला मंडळ, या या, बिंदास या, काय नाही इथे थोडस चिखल आहे. अरे काय नाही, पहिले चप्पल हातामध्ये घ्या, चप्पल अडकेल नाही त्याच्यामध्ये. हात पकडा, हात पकडा. हॅलो, हा
एक जण
मैं तो कपड़े भी
नाही नाही, कुछ नहीं, कुछ नहीं.
इथे थांबा बरं.
हाँ, वही चप्पल वो पकड़ते ना तो ठीक है.
हा झाड कोणीतरी घ्या बरं.
नहीं, देखो.
सगळेच पडताय.
हाँ,
थोडा उभे राहा,
जायला नाही नीट रस्ता आतमध्ये खाली तर
जूता
हे झाड घ्या.
हे चप्पल पकडा, हे झाड पकडा, झाड पकडा, झाड झाड पकडा.
मम्मी जी लगा नहीं ना?
नहीं लगा कुछ नहीं, <laughs> गीले हो गए बस.
हाँ, लगा नहीं ना? ठीक है, ठीक है. हाँ, नहीं नहीं, या इकडं, इकडे या.
चप्पल काढून घेऊ का?
चप्पल आहे ना पायात?
अरे बाप रे, तो बहुत मुश्किल है, वापस भी इधर से ही आना पड़ेगा.
तुमचं पण द्या. तुम्ही ना असं ओढू नका कोणाला.
हम उधर ही खड़े,
या हळूहळू या, हळूहळू या, पकडत पकडत या.
हम उधर ही खड़े रहते.
या तुम्ही इथे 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 फक्त अरे असू दे, असू दे, या. असू दे, हातात ठेवा, हातात ठेवा, हातात ठेवा.
नहीं, बहुत वो दलदल वाली मिट्टी है.
चप्पल नाही, मी चप्पल माझी गच्च आहे. ये इधर किसका है? ये ऊपर किसका है?
ये
नहीं नहीं, आओ, इतना यहीं पे कीचड़ है, यहीं पे कीचड़ है, आगे नहीं है.
नहीं, लेकिन दलदल है ना.
आओ, आराम से आओ, पकड़ पकड़ के आओ ना, एक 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 दूसरे को पकड़ के आओ.
ये थोड़े झाड़ ऐसे डाल दो,
नाही तर दोन्ही पडणार एका
ये वाले झाड़ ऐसे डाल दो थोड़े.
नहीं मम्मी जी, तो और ज्यादा तकलीफ होगा.
हाँ, ज्यादा होएगा,
हाँ, ज्यादा तकलीफ.
हाँ, नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, इतना ही है, इतना ही है.
लेकिन ये नीचे ना बहुत मिट्टी थोड़ी सी ज्यादा गीली है,
आगे आगे मिट्टी यहीं पे है,
गेली ना.
ये आगे आगे कुछ नहीं, आगे कुछ नहीं.
आगे नहीं है.
ज्यादा गीली है.
पकड़ो, हाथ पकड़ो.
चलो कुछ नहीं, अच्छा ऐसा भी अनुभव चाहिए तो.
हाँ, आ जाओ, बिंदास बिंदास आ जाओ, कुछ नहीं, कुछ नहीं, आ जाओ, कीचड़ है सिर्फ.
हा, आ जाओ.
चलो, आगे आओ ना.
या पुढे या. एक एक दोघं दोघं हात पकडून या. हा.
झाड घ्या ना.
हा हा, थांबा थांबा थांबा. हा, चलो अभी ये. हो, त्यांच्याकडे झाड द्या.
तिथपर्यंत जाऊ द्या जरा मला.
हा हा
मला पाण्याची भीती वाटते माहिती का? मेरा झाड भी रहेगा ना किधर.
हा, ये बघ इथे घ्या, हे घ्या. हा, जा इथे, चालेल चालेल चालेल. हो हो, जा बिंद, जा बिंद.
बिंदास चला, काही हरकत नाही.
हो. ए, हात पकडून या एकमेकाचा, हात पकडून या. खूप छान असं. प्रताप दादा, इथे चिखल आहे खूप आणि या चिखलामधून ह्या बाबू, चलो चलो बेटा, चलो, कुछ नहीं, बिंदास बिंदास, एकदम फास्ट गो, जाओ. अरे
जावा तुम्ही, जावा तुम्ही, जावा जावा जावा. या मागचे मागचे या रस्ता.
चल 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 चल, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, आराम से एकदम. आमचा इव्हेंट. ताई, ऍक्च्युली इथे ना खूप चिखल आहे इथे. आणि या या या, हात द्या, हात द्या. या, बिंदास आहे, बिंदास आहे, काय नाही, काय नाही. चिखल आहे बघ, एवढंच चिखल आहे. हा, यांना घ्या.
काय ना, काय ना, काय ना, बिंदास चला, बिंदास चलो, बिंदास.
हा हा,
कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, बिंदास चलो. ऐका ऐका, सुनो, चप्पल निकाल के ले लो हाथ में, चप्पल हाथ में निकाल के हाथ में. हाँ, चलो चलो.
येस, सावकाश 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 सावकाश.
खाली यहाँ से यहाँ तक चिखल है थोड़ा सा, बाकी सीधा कुछ नहीं है.
अरे मम्मी, सोच गई. नहीं, मैं चिपक गई हूँ.
नहीं नहीं, निकलो निकलो, पैर निकलो, पैर निकलो, पैर निकालो, निकालो पैर.
अरे इतनी
ॲडव्हेंचर करता करता मीच पाण्यामध्ये बसलो.
अरे ये बाजू में मत जाओ.
खूप छान असा प्रसंग. हे शहापूरला आहे ताई, शहापूरला आपण या सावकाश आहे. कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही.
काय ना, थोडासा गाल आहे, बाकी सरळ सरळ कडक आहे सगळं. नाही नाही मॅडम, वो बाजू में से मत जाओ, वो बाजू में से मत जाओ.
माझ्या मागे या, माझ्या मागे या.
चला, एकमेकांना पकडून चला.
चप्पल हातात घ्या, चप्पल हातात घ्या. चप्पल हातात घेतली का लवकर तुम्हाला चालायला होईल.
पॉसिबल है तो थोड़ा एक एक दूसरे का हाथ तो पकड़ो, मजा आएगा यहाँ से निकलने के लिए. हा चला, महिला निघल्या ना आता बघा.
त्यांना घेऊन या, त्यांना हात पकडा, त्यांचा हात पकडा, हात पकडा त्यांचा. ए, झाड झाड घ्या हातात पाहिलं तर.
इथं कोणाला येऊ नका द्या तुम्ही, थोडंसं उचलेल ना इथं.
हा हा हा,
बिंदास जावा, एवढा चिखल आहे थोडासा, तिथून कडक आहे सगळं.
हो दा, जा जा जाओ जाओ जाओ, बिंदास जाओ. चिक खिचडी घे. ही आमची टीम आणि आम्ही अडकलो.
या ठिकाणी झाडं लावायची आहेत. हा सरकारी जागेमध्ये झाडे कमी आहेत आणि झाडे इथे लावायची आपल्याला. हाय फ्रेंड्स, या मैदानात आलो आहे आम्ही आणि टीम पण पाठीमागून येत आहे.
हा भाऊ बोला.
आणि खूप छान असं वातावरण. हा खाली चिखलातून प्रवास मगाशी इकडं बघितला आणि वाव, असं जबरदस्त परिसर. आणि आमचं ग्रुप, आमची टीम या ठिकाणी झाडे लावत आहे आणि झाडे लावून इथे आणि बघा खड्डे ऑलरेडी खोदून ठेवले होते आणि इथे झाड लावायला सुरुवात केली आहे ताईंनी. ताई नमस्कार, खूप छान पहिलं झाड तुम्ही लावलेलं आहे इथे येऊन. वा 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 वा, खूप छान. आज हे तुमच्या नावाने झाड. <laughs> आता या झाडाला भेट द्यायला पण यावं लागेल तुम्हाला. <laughs> वा वा वा, अशोकजी कक्कर यांनी हे झाड लावलेलं आहे. हे सोन्याचं आपाट्याचं झाड आहे, आपाट्याचं. त्या ठिकाणी एका झोपडी बनवली मस्त, तिथे पण
आहेत आहेत
कविताताई छान. वा,
पुढे आहेत आहेत खड्डे. नुसतं बघा, या खड्ड्यात माती घालायची आणि
सगळ्यांनी सुरुवात केली आहे झाडं लावायला. वा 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 वा, जबरदस्त अशी सुरुवात. वा बाबूजी वा, जबरदस्त, मस्त, छान.
इथे ये, इथे इथे ये, ह्या येतील.
ताईंनी झाड लावलेलं आहे मस्त. तुम्ही आता या झाडाला लावायचं आणि नंतर 5 वर्षांनी भेटायला यायचं.
नंतर येऊन पाणी घालायचं. फोटो काढला का? काढला?
<laughs>
मला काढ एक.
लाए थे आप? अरे वाह वाह.
वा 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 अशोकजी,
अशोक जी ने वैदिक हवन का जो हमारी भस्म होता है वो भी यहाँ लाया है और वो भी हमने आज खाद के रूप में वहाँ मिश्रण किया है ताकि इसमें जीव जंतु किसी का प्रभाव ना हो.
वा वा, जबरदस्त.
तो अच्छा सा आज हमने एक पौधा लगाया है.
अगं माती किती आहे, तू ते घेऊ नको.
हे काढला का फोटो हेमलता?
माती घेतले घेतले
घेतले ना?
हा पाणी है, मिट्टी डालो सिर्फ उसमें. हाँ
हात धुवायला लावले पण पाणी खूप आहे.
माती टाका ती पाठीमागची माती घ्या, घ्या माती तिकडची मागची.
चल हमें मारो. इन्हें इन्हें जाते दो. ये इसमें एक मेरा फोटो निकाल दो.
हाँ
अरे यहाँ पाकोरे रे इसमें.
हाँ, डाल दो, डाल दो, वो भी डालो, चलेगा. खूप छान झाडे लावायचा अनुभव फ्रेंड्स, एवढा जबरदस्त अनुभव. डालो सब मिट्टी डालो, सब डालो मिट्टी, जो भी मिट्टी है सब डाल दो उसमें. व्हिडिओ पण केलाय. वाव, जबरदस्त असं वृक्षारोपण या ठिकाणी चालू आहे. हे खड्ड्या बनवले होते, त्या खड्ड्यांमध्ये पाणी जमा आहे.
आतमध्ये खरडे आहेत का?
फक्त आंबे आंबे लावले का इथे? ओमजी दादा
आंबे झाड इकडे कोणाकडे आहेत आंबे झाड?
नमस्कार ओमजी, खूप छान.
नमस्कार नमस्कार. ओम ओम ओम. अरे वा.
शहापूरमध्ये आमचं तुम्ही छान असं छान वाटलं येऊन.
हा हा,
आम्ही कल्याणच्या टीममध्ये.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा,
स्वागत आहे तुमचं सर्व कल्याणवाल्यांचं आमच्या शहापूर परिवारामध्ये.
धन्यवाद धन्यवाद. योग शिक्षक आहेत मोठे, खूप जबरदस्त योग शिक्षक आहेत ते. स्वाती ताई, स्वाती लाईव्ह या आमच्या लाईव्हला ताई परत एकदा. प्रताप भाऊ नमस्कार पुन्हा. भावांनो पाऊस पडत आहे, लाईव्ह फटाफट लाईव्हला या. या ठिकाणी बघा आमची धमाल, आमची मस्ती. आणि आम्ही अशा ठिकाणी आलो आहे. आम्ही या ठिकाणी वाहून, पाऊस खूप आला तर वाहून जाऊ शकत नाही, पण इथून बाहेर पण पडू शकत नाही. अशा ठिकाणी पोहोचलो आहे आम्ही. मध्ये ओढा आहे एक, त्या ओढ्यात खूप असं पाणी आहे. आणि हा लाईव्ह बघताय तुम्ही. आज संडे, आज सुट्टीचा दिवस. आज आम्ही छान अशी झाडे लावतोय आणि खूप छान असा आमचा या ठिकाणी प्रोग्राम चालू आहे झाडे लावायचा. या विकास, काय मग, कसा आहे अनुभव झाडे लावायचा?
छान अनुभव होता, मस्त.
आणि
आता आम्ही एक आपट्याचे पाण्याचं झाड लावलं सोन्याचं.
हा हा हा
आता एक आंब्याचं झाड लावतोय.
वा विकास भाऊ, खरं छान. हे पैसा वसूल पिकनिक होती.
पैसे वसूल पिकनिक आहे. आता नदीवर जायचं बाकी आहे.
नदीवर जायचंय फक्त, वास धमाल करायची नुसती. आपण नदी म्हणजे त्या ओढ्यात जरी गेलो ना तरी मजा येईल आपल्याला. <laughs> एवढं छान पाणी. <laughs> इथे आपण ज्या पाण्यात आलो ना तिकडनं, नाही तो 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 नाही माहित, तो लांब आहे ना.
नाही, ते त्यात उतरायचं नाहीये.
नाही ना. <laughs>
खूप प्रवाह आहे त्याला पाणी. त्या मठाच्या बाजूला
प्रवाह जास्त आहे, प्रवाह जास्त आहे. दुसरं पाहिजे छोटं.
तिकडे काय आहे?
हवन चालू आहे.
हवन आहे. अरे वा, हवन बघूया आपण फ्रेंड्स.
हा, थोडा वेगळा प्रकार हे आहे.
या ठिकाणी हवन चालू केलंय. स्वातीताई नमस्कार, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी होम हवन चालू आहे. पाणी नाश्ता या ठिकाणी आहे आणि चहा बिस्किटची सोय या ठिकाणी केली आहे सगळ्यांची. पाव पकड रे आणि
चला उठा, तर बसलेले उठा, मागच्यांना बसू दे.
ओम स्वाहा स्वाहा स्वाहा.
हा, याचा फोटो काढा पहिले, यांचा फोटो काढा.
पेड़ों से जीवन मिलता है, मिलती है खुशहाली।
Thank you.
नहीं जहाँ है पेड़ वहाँ पर सूखा।
हो सोनू काका.
आज ॲक्च्युली संडे आहे, तर लाईव्हला काही मजा येत नाही आहे कोणाला, बंद करतो.